ब्रेकिंग न्यूज: गडचिरोलीत भाजपचा धमाकेदार विजय! तेली समाजाच्या एकजुटीने काँग्रेस राष्ट्रवादीला धक्का. P10 news विशेष रिपोर्ट, गडचिरोली, 25 डिसेंबर 2025. गडचिरोली जिल्ह्यात नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने भाजप कमाल केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बालेकिल्ला असलेल्या या जिल्ह्यात गडचिरोली, आरमोरी आणि देसाईगंज, वडसा या तिन्ही नगर परिषदांमध्ये भाजपने अध्यक्षपदासह बहुमत मिळवले. थेट नगराध्यक्षपदी ॲड. प्रणोतीताई सागर निंबोरकर यांचा दणदणीत विजय. त्यांच्यासह 15हून अधिक नगरसेवक भाजपचे निवडून आले. हा विजय मुख्यमंत्री फडणवीसांच्या नियोजनबद्ध विकासाचा परिणाम. नवनिर्वाचित नगराध्यक्षा ॲड. प्रणोतीताई निंबोरकर म्हणाल्या, "जनतेने आमच्यावर प्रचंड विश्वास टाकला आहे. हा विजय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासकामांचा विजय आहे. शहराचा कायापालट करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत." भाजप पदाधिकाऱ्यांनीही हा विजय फडणवीसांच्या नेतृत्वाचा आणि विकासाच्या मुद्द्यांचा परिणाम असल्याचे सांगितले. जाती समीकरणांचा खेळ, तेली ओबीसी समाजाची ताकद उघड.
जिन्होंने मुझ पर विश्वास करके आज मुझे ये नगर अध्यक्ष पद के लिए उन्होंने चुना है। मैंने आज उनका विश्वास मतलब जीता है और उन्होंने मुझे इतना प्रेम दिया है कि ये मेरे लिए एक ताकत है और इसी ताकत से मुझे अभी गढ़चिरौली शहर का विकास इस 5 साल में करना है, उनकी मुझे सेवा करना है। बस मैं इतना ही कहना चाहूंगी कि मैं बहुत बहुत धन्यवाद करती हूँ मेरे गढ़चिरौली करके जनता का और उसके बाद मैं धन्यवाद करना चाहूंगी भारतीय जनता पार्टी का, अपने मुख्यमंत्री साहब फडणवीस साहब का, बंटी भाऊ बांगड़िया साहब, चंद्र
गडचिरोलीच्या राजकारणात नेहमी जातीय फॅक्टर महत्त्वाचा ठरतो. यावेळी भाजपने तेली ओबीसी समाजाचे जिल्हाध्यक्ष रमेश बारसागडे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली आणि कमाल केली. निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये मोठ्या प्रमाणात तेली समाजाचे प्रतिनिधी दिसत आहेत. ॲड. प्रणोतीताई सागर निंबोरकर भांडेकर, थेट नगराध्यक्षा, तेली ओबीसी, भाजप; योगिता पिपरे, भाजप; अनिल कुंघाडकर, भाजप; लीलाधर भरडकर, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि इतर अनेक तेली समाजाचे उमेदवार विजयी. दुसरीकडे काँग्रेसने कुणबी आणि गोंडली ओबीसी समाजावर भर दिला, पण त्यांचा डाव पूर्णपणे फसला. तेली समाजाची अभूतपूर्व एकजूट भाजपच्या बाजूने झुकली आणि काँग्रेस राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला. सनसनी, जाती एकजुटीने बदलले निकालाचे चित्र. गडचिरोली शहरातील निकाल पाहता स्पष्ट दिसते की यावेळी निवडणूक जाती समीकरणांवरच फिरली. भाजपने तेली समाजाच्या एकजुटीला हाताशी धरून मैदान मारले, तर विरोधकांचे जातीय गणित कोलमडले. मुख्यमंत्री फडणवीसांच्या जिल्ह्यात भाजपचा हा क्लीन स्वीप महायुतीच्या राज्यातील वर्चस्वाला आणखी बळ देणारा ठरला आहे.
पुढे काय? गडचिरोलीचा विकास वेग घेणार की जातीय राजकारण आणखी तीव्र होणार? P10 न्यूजसाठी विशेष रिपोर्ट. अधिक अपडेट्ससाठी आमच्यासोबत राहा.